डॉक्टर शिवाजी काळगे यांनी आपल्या मूळ गावी जाऊन बजावला मतदानाचा हक्क. राणी अंकुलगा येथील मूळ रहिवासी असलेले व सध्या लातूर येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ असलेले डॉक्टर शिवाजी काळगे यांनी आपल्या कुटुंबासह आज सकाळी आपल्या गावी राणी अंकुलगा येथे जाऊन मतदानाचा हक्क बजावला. गावचा सुपुत्र लोकसभेसाठी निवडणूक रिंगणात उतरला असल्याने गावकऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येते. काळगे यांनी गावाशी असलेली नाळ कधीही तोडली नाही. नेहमीच त्यांनी आपल्या गावाच्या विकासासाठी खूप प्रयत्न केले आहेत. त्यांनी आजपर्यंत गावचा विकास करणे हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवलेला असल्याने त्यांना सर्व गावकऱ्यांनी बहुमताने निवडून देण्यासाठी प्रयत्न केल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यांनी आज आपल्या गावी येऊन सकाळी सात वाजता मतदान करून इतरांना देखील भरघोस मतदान करावे असे आवाहन केले.
नमस्कार, मी राजकुमार काळे. आपण बा पाहताय बाळकडू टीव्ही मराठी. आज लातूर लोकसभेचे लातूर लोकसभेसोबतच महाराष्ट्रातील सर्व म काही अनेक राज्यामध्ये किंवा अनेक जिल्ह्यामध्ये आज मतदार प्रक्रिया ही तिसऱ्या चरणामधील मतदान प्रक्रिया ही पूर्ण होत आहे. तसंच ते आज रा राणी अंकुले गावचे सुपुत्र आणि लातूरचे काँग्रेसचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी काळगे यांनी आपल्या मूळ गावी राणी अंकुलगा येथे येऊन त्यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपण त्यांच्या त्यांनी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की तुम्ही प्रथमतः तुम्ही स्वतः मतदार म्हणून आज राणी अंकुल गावी तुमच्या मूळ गावी जिथं तुमचं शिक्षण झालं त्या शाळेमध्ये तुम्ही मतदान केलं, काय भावना आहेत?
नक्कीच अ, अभिमान आहे की काँग्रेस पक्षाने अ, माझ्या उमेदवारीचा विचार केला आणि एका छोट्याशा अ, खेड्यामधून अ, ज्यांचं शिक्षण झालं, ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाचा अ, काँग्रेस पक्षाने विचार केला, त्याबद्दल नक्कीच अ, मी काँग्रेस नेतृत्वाचं, महाविकास आघाडीच्या नेतृत्वाचं, स्पेशली आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर असतील, आदरणीय दिलीपरावजी देशमुख असतील, आदरणीय अमित भैया असतील, आदरणीय धीरज भैया असतील, ह्या सगळ्या नेतृत्वांचं मी या निमित्तानं आभार व्यक्त करू इच्छितो. आणि अ, नक्कीच जनता अ, आशीर्वादरूपी मतदान माझ्या पाठीशी उभी करेल आणि माझा विजय नक्की होईल.
आता तुम्ही पाहताय की तुम्हाला एक मोठं आव्हान आहे की यामध्ये नरेंद्र मोदी असतील, नितीन गडकरी असतील, हे तुमच्या मतदारसंघामध्ये येऊन गेलेत, त्यांचा काही प्रभाव पडेल असं वाटतं का?
नरेंद्र मोदीची हवा आता जिरलेली आहे. असं काही नरेंद्र मोदी हा फॅक्टर आता ह्या इलेक्शनमध्ये काम करेल असं वाटत नाही, कारण वारंवार दिलेली आश्वासनं, अ, प्रचंड केलेल्या जाहिराती ह्या सगळ्या जनतेला कळालेल्या आहेत आणि कुठलीही आश्वासनं न पाळणे, जनते सर्वसामान्य जनतेचा विचार न करणे, ठराविक उद्योगपतींना मोठं करणे एवढंच काम या सरकारच्या काळामध्ये झालेलं आपणाला दिसून येतं. आणि या निमित्तानं अ, सर्व ग्रामीण भागातील जनतेचा रोष समोर येईल आणि ग्रामीण भागातील जनता सगळी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राहील अशी आम्हाला आशा आहे.
आता एकंदरीत पाहायला म्हटलं तर लातूर जिल्ह्याचे काही आमदार अमित, लातूरचे आमदार अमित देशमुख असतील, धीरज असतील किंवा दो देशमुख कुटुंबीय असतील, हे संपूर्णपणे एकवटलेलं दिसतंय. पण चाकूरकर साहेब आणखी कुठे स्टेजवर आले नाही, त्याचा काही परिणाम होईल असं वाटतंय का?
चाकूरकर साहेबांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. त्यांची तब्येत, त्यांचं वय अ, ह्या कारणामुळं ते कुठल्याही प्रोसेसमध्ये इलेक्शनच्या आता येत नाही आहेत. आपल्याच नाही, कुठल्याही आता या या नजीकच्या काळामध्ये सुद्धा इलेक्शनमध्ये ते राहतील अशी अपेक्षा वाटत नाही. अ, पण देशमुख कुटुंबीय पूर्ण ताकदीनं ह्या इलेक्शनमध्ये आमच्या पाठीशी उभं राहिलं आणि त्यांनी पूर्ण वेळ देऊन अ, प्रत्येक फॅमिली मेंबरनी काँग्रेसला निवडून आणण्यासाठी अ, जीवाचं रान केलेलं आहे.
तर एकंदरीत असं समजतं की तुमचे जे काही सहकारी आहेत म्हणजे वर्गमित्र विलास मल्लेशी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलू. काय भावना आहे तुम्ही तुमच्या वर्गमित्रांसाठी आज तुम्ही तुम्ही सोबत आहात, काय भावना आहे तुमच्या?
त्यांनी केलेली सेवा गावासाठी, ग्रामीणसाठी, कोण गोरगरीब जायला फोन केला तर पैसे नसलं तर सुद्धा जावा म्हणणारा माणूस, कुठल्याही पैशावर प्रेम नाही, कुठला आला तर त्याला भरपूर सहकार्य केला माणूस, गावासाठी भरपूर सहकार्य झालेलं आहे. त्यांना मतदान कराय उभारा उभारलेत त्याची मला अभिमान आहे. आम्ही त्याच्या गावासह पूर्ण त्याच्या पाठीशी आहोत.
ठीक आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत एक वारू मंडळाच्या वेशामध्ये आपल्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण चर्चा करूया की तुमचं वय किती आहे?
पंच्याहत्तर वर्ष.
तुम्ही आतापर्यंत किती वेळेस मतदान केलं?
पन्नास वेळेस केलं असेल.
तर आतापर्यंतच्या मतदान करण्यामध्ये आणि आजच्या मतदान करण्यामध्ये काय वेगळेपण वाटतंय?
तर पण काय, आमचे शिवाजी काळगे निश्चित येणार हे आम्हाला आश्वासन आहे.
तुम्ही जे आज मतदान केलात तर तुमच्या मनातील भावना काय आहेत?
भावनाबरोबर काळगे साहेब येणार अशी भावना आहे.
Okay okay. तर आपण पाहू शकता की लातूर लोकसभे लातूर लोकसभेसाठी जे काही डॉक्टर शिवाजी काळगे आहेत यांनी आता मतदान केलेले आहेत. पाहूया आता लातूरचा गड देशमुख जिंकणार की देशमुख विरुद्ध जे काही पाटील निलंगेकर यांच्याकडे भाजपाकडे जाणार हे आपण पाहणं आता निश्चित गरजेचं आहे. कॅमेरामॅन संजू कांबळेसह बा राजकुमार काळे, बाळकडू टीव्ही मराठी, लातूर, राणी अंकुलगा.